हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खरंच मनापासून खूप खूप thank you. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे ना सकाळी आहोने ना भाज्या वगैरे आणल्या होत्या, त्या आईने ना बघा खूप छान असे ना निवडून वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे शेपू आणलेलं आहे. तर इथे पालक आहे आणि ही मेथीची भाजी. तर गेल्या वर्षी ना आपण मळ्यामध्ये खूप लसूण लावला होता आणि तेच लसूण आहे. आणि हे आता लसूण ना खूप दिवस ठेवले की नाही आतमध्ये पोकळ होतं आणि खराबसुद्धा होतात. तर आता एवढे टोपलीभर राहिलेले आहेत आता लसूण आपल्या मळ्यातले. यंदा काही लसूण लावलंच नाही कारण जागा नसल्यामुळे आणि सगळीकडे ऊस आणि तूर वगैरे असल्यामुळे ना लसूण लावला नाही.
तर इथे ना मी लसूण ना स्वच्छ असं ना त्याच्यातला कचरा वगैरे साईडला केला आणि तो निवडून वगैरे ना एक टोपलीमध्ये भरून ठेवलेला आहे.
इथे ना आहोने बघा सकाळी भाजीपाला वगैरे आणला होता ना, त्या भाजी सर्व स्वच्छ निवडून वगैरे ठेवलेल्या आहेत. मेथीची भाजी आणि हे आहे पालक आणि शेपूसुद्धा आणलेला आहे. तर जास्तीचं शेपूची भाजी कोणी खात नाही ना, एकच जोडी आणलेली आहे शेपू. तर हे आहेत दोडके. तर आता मी ह्या दोडक्याची चटणी बनवणार आहे. तर आपण दोडक्याची चटणीची recipe पाहूया. आणि इथे ना मी दोडकासुद्धा घेतलेला आहे आणि या दोडक्याची ना मी चटणी बनवते, कारण मला लहानपणीची खूप म्हणजे खूप आठवण झाली बरं का ह्या दोडक्याला पाहिल्यानंतर. तर आहोने ना सकाळी असे छान छान असे ना विकतचे दोडके आणलेले आहेत, पण मला दोडक्याची आमटी बिलकुल आवडत नाही, म्हणून मी काय करते ना हे दोडका घेते आणि या दोडक्याचीच ना छान अशी चटणी बनवते आणि गरमागरम भाकरीबरोबर ना खूप म्हणजे खूप छान लागते बरं का दोडक्याची चटणी. तर चला मी या दोडक्याची चटणीची recipe तुमच्या शेअर करते आणि तेही ना खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे या दोडक्याच्या चटणीला. तर चला तर मग आता आपण दोडक्याची चटणी बनवूया.
आणि सायंकाळचा स्वयंपाक ना थोडासा कमीच असतो आणि सकाळी थोडासा जास्तीचा लागतो. आणि आई ना दुपारीच ना भाकऱ्या बनवल्या होत्या. तर इथे ना मी एक 4-5 ना मिरच्या घेतलेल्या आहेत. तर त्या मिरचीची देठं वगैरे काढून ना 4-5 मिरची घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता एक लसूण सोलून घेते, एक 2-3 लसणाचे गड्डे. आणि कारण चटणींना लसूण आणि मिरची शिवाय ना अपूर्णच आहे. तर इथे ना छान असं मी लसूण सोलून घेते. आणि चला आता लसूण सोलता सोलता तुमच्याशी मी आपल्या या दोडक्याची चटणीची recipe शेअर करते आणि खूप छान लागते बरं का दोडक्याची चटणी. तर इथे मी शेपू आणि जे काही भाज्या होते ना ते मी एका कॅरेमध्ये भरून ठेवलं आणि नंतर इथे ना मी दोडक्याची चटणी बनवायला घेतलेली आहे. तर दोडक्यावरची साल काढून घेतली. दोडक्यावरची साल काढून आम्ही ते आता दोडका चिरून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी बटाट्याचे स्लायसर असते ना त्याच्याने ना मी दोडक्याचे.
तर इथे ना मी दोडक्याची चटणी बनवण्यासाठी ना असे छान असे ना दोडक्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा ना बारीकही करू शकता आणि मोठेही करू शकता. मी इथे एवढ्या साईजचे कट केलेलं आहे. आणि इथे ना मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, लसूण. तर एवढं साहित्य लागतं आपल्याला दोडक्याची चटणी बनवण्यासाठी. आणि इथे ना मी मिक्सरमध्ये ना ओबडधोबड असे ना शेंगदाण्याचा कूट बनवून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ एवढंच लागते. तर चला तर छान अशी ना आपण दोडक्याची चटणीची recipe बघूया. आणि त्यासाठी नाही तर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही म्हणसाल की ताई तुमचा तवा कसला काळा आहे, पण मला तुम्ही काही कमेंट करा, पण मला हाच तवा आवडतो. आणि याच तव्यावरती ना खूप छान असे ना माझ्या चपात्या, भाकरी आणि जे काही भाजी वगैरे बनवत असते ना मी याच तव्यावर मला हा खूप म्हणजे खूप माझ्या आवडीचा तवा आहे. म्हणून मी जास्तीचा त्याला घासत वगैरे नाही, कारण थोडंसं ब्लॅक असल्यानंतरच ना त्याच्यावरती खूप छान येते ना आपल्या चपात्या वगैरे उठतात. आणि आता ना मी त्याच्यामध्येच ना आता दोडक्याची चटणी बनवण्यासाठी ना मी इथे अगोदर ना सर्वात आधी मिरची भाजून घेते. तर इथे ना तव्यामध्ये मी मिरची टाकलेली आहे. पहिल्यांदाच आपण तेल टाकायचं नाही, थोडंसं मिरची भाजत आली ना मग नंतर मी इथे तेल ॲड करते तव्यावरती.
आणि मिरची भाजून घेतले बाजूला केलं आणि नंतर नाही तर मी दोडकासुद्धा थोडंसं तेल टाकून ना दोडकाही छान असा भाजून घेतलेला आहे. तर आता चला मी ना आता खलबत्ता स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतलेला आहे. तर इथे ना मी लसूण आणि अगोदर ना लसूण आणि मिरची मीठ टाकून मी थोडंसं कुटून घेते, कारण मिरचीमध्ये ना थोडंसं मीठ टाकलं ना मिरची लवकर बारीक होण्यास मदत होतं, म्हणून आपण मिरचीमध्येच ना थोडीशी मीठ टाकायची. तर इथे ना मी खलबत्त्यामध्ये कुटायला घेतलेलं आहे आणि खलबत्त्यामध्ये कुटलेलं चटणी ना खूप म्हणजे खूप छान आणि पारंपरिक पद्धतीने ना अगोदरची लोकं सर्व ना खलबत्त्यामध्ये गरमागरम असं कुठलीही असू दे चटणी कुटायची आणि गरम गरम भाकरीमध्ये बरोबर खायची. आणि मला तसंच आवडतं. आणखीन मी काही कधी चटण्या वगैरे मिक्सरला लावत नाही, खलबत्त्यामध्येच कुटून घेते. तर इथे ना मिरची बारीक झाल्यानंतर ना मी दोडका ॲड केला आणि आता दोडकाही बारीक करून घेते. फक्त एक 5 मिनटामध्ये ना आपली ही चटणी तयार होते. मी ओबडधोबड असं दोडकाही कुटून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. तर आता शेंगदाण्याच्या कुटामुळे आणखीन टेस्टी आणि चव लागते बरं का ह्या दोडक्याची चटणी. आणि आता मी एक 5 मिनटामध्ये ही चटणी तयार करून घेते आणि पटापट खलबत्त्यामध्ये कुटले की नाही एकदम खायलाही आपल्या शरीरासाठी चांगलं आणि हेल्दी आणि सर्व म्हणजे आवडतं आणि तोंडाला चव येणारं म्हणजे हे खलबत्त्यामध्ये कुटलेलं चटणी ना इतकं छान लागतं आणि आपल्या तोंडाला चव येते या चटणीची. तर आता ही चटणी पण बारीक झालेली आहे. तर चला ही चटणी आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता ही चटणी कशी दिसते.
आता इथे ना चटणी कुटून तयार झालेली आहे. तर असे गरमागरम भाकरीसोबत ना खूप छान लागतं बरं का ही दोडक्याची चटणी. तर आई म्हणाले की मी बाहेर आणखीन एक 4 भाकरी टाकते चुलीवरती. आईने ना बाहेर चुलीवरती 4-5 भाकऱ्या बनवल्या गरम गरम भाकरीसोबत ही चटणी खाण्यासाठी. आणि इथे तुम्ही पाहू शकता चटणी खूप म्हणजे खूप छान आणि टेस्टी झालेली आहे बरं का. आणि ते गरमागरम भाकरीसोबत आम्ही आता चटणी आणि भाकरी खाणार आहे. तर चला आता शिरा बनवते, कारण आहोंना थोडासा शिरा खायचा होता, मग इथे मी शिरा बनवायला घेतलेला आहे. तर अगोदर ना मी रवा भाजून घेते तूप टाकून आणि दुसऱ्या शेगडीवरती ना पाणी ठेवलेलं आहे. तर आज जास्तीचं काय थोडं स्वयंपाक, दुपारी थोडासा स्वयंपाक बनवलेला होता फक्त. आता आईने 4 चुलीवरती भाकरी बनवलेत, मी एवढं दोडक्याची चटणी बनवली आणि सायंकाळचा स्वयंपाक काही आम्हाला जास्तीचं लागत नाही. एक 7-8 चपाती झाले की नाही भरपूर होतं. आणि इथे ना मी शिरा बनवायला घेतलेला आहे. रवा भाजत भाजत ना मी रवा छानसा भाजल्यानंतर पाणी ॲड केलं आणि साखर टाकलेली आहे. तर असा साधासुद्धा मी शिरा बनवलेला आहे, याच्यामध्ये काय ड्रायफ्रूट्स वगैरे टाकणार नाही आहे. तर पटकन होणारा मी आता हे शिरा बनवून घेते आणि भातही बनवलेला आहे. तर आता चला एक 5 मिनिटामध्ये आपला शिरा तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय शिरा खूप छान असा सुटसुटीत झालेला आहे. आणि शिरा पण तयार झाला. आणि आज घोसावळ आणले होते बाबांनी, त्या भाजी पण बनवायची घोसावळ्याची, दोनच आहेत ताजे ताजे. मग त्याचं म्हटलं आता भाजी बनवूया. त्याआधी नाही तर मी पापड पण भाजायला घेतलेला आहे. खूप दिवस झाले पापडसुद्धा तळून घेतले नव्हते, म्हणून मी इथे ना पापड तळून घेते. तर इथे ना मी सर्व असं पापड वगैरे तळून घेते आणि छान लागतं बरं का. बाहेर थंडी भरपूर आहे, तर असं गरम गरम थंडीच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्यामध्ये ना असं गरम गरम खायला खूप छान वाटतं. आणि उन्हाळ्यात ना आपल्याला थंड आवडतं, उन्हाळ्यामध्ये असं गरम गरम काहीच खावंसं वाटत नाही. पण आता 2-3 दिवस झालं भरपूर थंडी आहे, तर काही ना काही असं थंडीमध्ये ना चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं. मग मी इथे ना थोडे पापड वगैरे भाजून घेतले, थोडे तळून पण घेतलेले आहेत, कारण उडदाचे ना चुलीवरती आई भाजल्या होत्या चुली विस्तूवरती आणि ते सर्वांना आवडलं, ते तिथं संपून गेले, बाहेरच बसून खाल्ले सर्वांनी उडदाचे पापड. मी इथे ना बाकीचे पापड तळून घेतलेले आहेत. तर इथे ना मी दूध तापवायला ठेवलेलं आहे दुसऱ्या शेगडीवरती आणि एका शेगडीवरती ना मी घोसावळ्याची भाजी बनवते. तर तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकून घेतलं, मोहरी नाही टाकत त्याच्यामध्ये, फक्त जिरं टाकून घेतलं आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आणि नंतर ना घोसावळा ॲड केलेला आहे. तुम्ही पाहू शकताय छान असं ना मी तेलामध्ये ना घोसावळा ॲड केलं आणि चवीपुरतं मीठ टाकून एक वाफ काढली. आणि नंतर मी याच्यामध्ये ना आपल्याला मसाला डब्यातला अर्धा चमचा बॅडगी तिखट टाकला आणि 1 चमचा तिखट टाकून ना इथे मी भाजी तयार केलेली आहे गोसावळ्याची आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर चला आता पूर्ण आपला स्वयंपाक तरी रेडी झालेला आहे. शिरा बनवला, दोडक्याची चटणी बनवली आणि गोसावळ्याची भाजी आणि दूध तापून घेतलं आणि कुकरसुद्धा भातही लावलेला आहे. आणि आत्ता पूर्ण आपला स्वयंपाक पण झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर ना आमची जेवणं वगैरे झाली, मगच मी इथे ना जेवण झाल्यानंतरच ना मी शूट केलेलं आहे. तर इथे ना किचन ओटा खूप म्हणजे खूप असा खराब म्हणजे खराब झाला होता. 2 दिवस झाले किचन घासलाच नाही. म्हटलं आता चला किचन ओट्यावर थोडीच भांडी पडलेली आहेत, तेवढी मी भांडी वगैरे घासून घेते. आणि हे गुलाबाचं कांडे आहेत ना, रोपं दिलेले आहेत आमच्या आत्यांनी, ते लावायचे आहेत मला आणखीन. तर इथे ना मी शेगडी घासून घेते. तर आपल्याला स्वयंपाक झाल्यानंतर ना दूध उतू जातं किंवा चहा उतू जातं, नेमकं इकडे तिकडे करताना काही ना काही गॅसवरती उतू जातंच, पण ते आपल्याला तसं ठेवायला नाही आवडत. तर इथे ना मी बघा कुठल्याही स्त्रियाला, मलाच काही नाही, प्रत्येक स्त्रियाला ना असं किचन ओट्यावरती घाण आणि पसारा दिसला की नाही खूप चिडचिड होते. तर मी पण स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतरच मी इथे घासायला घेतलेलं आहे, कारण सकाळी थंडीत ना नकोसं वाटतं किचन ओटा वगैरे घासायला, म्हणून मी अशी रात्रीच ना क्लीन करून घेते. आणि रात्रीचं काही तेवढं जास्तीचं काम नसतं, स्वयंपाक झालं की लगेच झाडून भांडी वगैरे आणि स्वयंपाकसुद्धा थोडासा असतो, मग पटकनच आपली सगळी कामं त्या त्या वेळेत होतात. आणि माझं ना सायंकाळचं रुटीन एवढंच असतं कामं आणि बाकीचं थोडंसं शौर्याचा अभ्यास किंवा माझं जे जे काही ऑनलाईनची कामं वगैरे असतात ना ती मी कंप्लीट करत असते. पण आज काहीच नव्हतं काम, म्हटलं आता किचन ओटा वगैरे आपण सर्व स्वच्छ आणि क्लीन घासून वगैरे घेऊया. आणि थोडी भांडी होती ती एवढी मी भांडी पण घासून घेते. आणि शौर्य आहे TV पाहत बसलेला आहे, त्याचाही मला थोडा अभ्यास वगैरे घ्यायचा आहे. आणखीन आज तो झोपला नाही, नाहीतर डेली कसंच 8-8:30 वाजता झोपतोच तो लवकर, पण आज बघा 9 वाजलेले आहेत, आणखीन काही तो झोपला नाही. तर इथे ना मी भांडी वगैरे घासून घेतलं आणि सिंकही घासून घेते, कारण आपल्याला किचन ओटा घासल्यानंतर ना सिंक घासल्याशिवाय ना आपल्याला चैन पडत नाही, तेही घासून घेतलं. आणि आता पूर्ण आता किचन ना एकदम आता चकाचक झालेला आहे. आणि एक सुकल्यानंतर एक 10 मिनिटांनी मी त्याचे स्टँडही बसवत होते शेगडीचे. तर चला आता खूप म्हणजे खूप म्हणजे <laughs> वेळ झाली, 9 वाजल्या आणि एवढे भांडे आहेत 4च आणि सगळे भांडे वगैरे मी घासून घेते. रात्रीच घासतो कारण सकाळी जास्तीचं कामाचा लोड होणार नाही, तर थंडीमुळे तर अजिबात होणार नाही बरं का असली कामं, खूप वेळ होतो. थंडी आहे म्हणून आपण कसं करतो की थोडासा उशिरा उठतो. आणि तुम्हाला आजचा माझा ना रुटीन कसा वाटला आणि मी बनवलेली दोडक्याची कशी चटणी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे.
हे ना किचनमध्ये आम्ही फॅन बसवलेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये खूप गरम होतं ना, त्यासाठी ना हे किचनमध्ये फॅन बसवलं. आणि ते किचन ओटा वगैरे क्लीन केलं ना ते फॅन लावतो. आणि आता तरी थंडीच्या दिवसात फॅनची गरज नाही, पण उन्हाळ्यामध्ये ना खूप म्हणजे खूप असं दगदग होते किचनमध्ये, म्हणून वरती फॅन लावलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथे ना किचन ओटाही क्लीन झालेला आहे. आणि हे ना गुलाबाच्या कांड्या आहेत, म्हणजे आमच्या आत्याने आणून दिलेले आहेत त्यांनी. तर हे अजून लावायच्या बाकी आहेत, मला काही लावायला वेळच भेटला नाही. बघू आता उद्या परवा हे लावते. आणि ते मनी प्लांट छान आपला आता ग्रोथ होतोय. तर इथे मी एवढीशी भांडी होती स्वयंपाक झाल्यानंतर, थोडीच भांडी होती एवढी घासून घेतली आणि किचन ओटाही क्लीन करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असा ना किचन ओटा एकदम आता क्लीन चकाचक झालेला आहे.